शरद पवारांचा वाडा उद्ध्वस्त करा असा आदेश दिल्लीहून आला होता. मित्र हो नमस्कार. ज्येष्ठ नेते शरद पवार हे नेहमीच अडसर ठरत आलेले आहेत भाजपाला. त्यामुळं काहीही करून महाराष्ट्राच्या राजकारण राजकारणातून शरद पवार यांना संपवायचंच एवढंच भाजपाचं पण जुनं स्वप्न आहे. सगळे प्रयत्न करून झाले हो, पण शरद पवार काही केलं संपत नाहीत. उलट फिनिक्स पक्षासारखे ते राखेतून जन्म घेऊन पुन्हा उंच झेप घेताना दिसत आहेत. अहो आधी त्यांची राष्ट्रवादी फोडली, घर फोडलं. बारामतीत जाऊन चंद्रकांत पाटील यांनी, भाजपाचे मंत्री नेते चंद्रकांत पाटील बारामतीत जाऊन त्यांनी शरद पवार यांना संपवण्याची भाषा केली. अहो लोकांना नाही आवडलं, लोक संतापले. पण हा डाव शेवटी भाजपावरच उलटला ना. लोकसभा निवडणुकीत भाजपाला आपलं तोंड काळं करून घेण्याची वेळ आली ना. अहो दहापैकी आठ जागा लोकसभेत शरद पवारांच्या निवडून आल्या आणि शरद पवारांना बारामतीत संपवायला निघालेले. विधानसभा निवडणुकीत तर भाजपाचे आणि त्यांच्या मित्रपक्षाचे काही खरे नाही आता, असं साधारण वातावरण आहे. अहो शरद पवार यांच्या विरोधात जेवढी वाईट आणि खालच्या पातळीची विधानं केली जातात ना, तेवढा भाजपाला फटका बसल्याचा अनुभव याआधी आला नाही, लोकसभेला देखील आला. लोकसभेत बघा ते काय काय बोलले गेलं होतं शरद पवारांच्या विरोधात, लोकांनी नाही सहन केला. अहो त्यांचा पक्ष फोडला. पण आता तुतारी वाजवू इच्छिणाऱ्या नेत्यांची रांग शरद पवार यांच्याकडेच लागू लागली ना. अहो महाराष्ट्राचा कल महाविकास आघाडीच्या बाजूला झुकलेला दिसत आहेच. यामुळं महायुती पुरती धास्तावलेली आहे. आणि अशातच ज्येष्ठ नेते अरुण गुजराथी यांनी केलेला एक गौप्यस्फोट मोठ्या चर्चेचा ठरला आहे. मित्रांनो, शरद पवारांचा वाडा उद्ध्वस्त करा असा आदेश दिल्लीहून आला होता, असा दावा गुजराथी यांनी जाहीरपणे केलेला आहे. जाहीर सभेत बोलताना गुजराथी म्हणाले, तुम्ही जर शरद पवार यांची कामाची शक्ती पाहिली तर निश्चितपणे आपल्याला शरद पवार यांच्यासारखा नेता मिळणार नाही. दिल्लीहून निरोप आला, पवारांचा वाडा उद्ध्वस्त करा. जर पवारांचा वाडा उद्ध्वस्त झाला तर महाराष्ट्र आपोआप उद्ध्वस्त होईल. म्हणजे बघा, यांना महाराष्ट्र देखील उद्ध्वस्त करायचा. थोडंफार इकडं तिकडं झालं पण महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला नाही. दहापैकी आठ खासदार शरद पवार यांनी निवडून आणले, तर एक खासदार चिन्हाच्या साधर्म्यामुळे जिंकू शकला नाही. म्हणजे तुतारीसारखं दुसरं एक चिन्ह दिलं, ट्रम्पेट वगैरे दिलं, तुतारी तुतारी समजून मतदाराचा संभ्रम झाला म्हणून तीही एक जागा गेली. नाहीतर दहापैकी नऊ जागावर शरद पवार जिंकलेले दिसले असते. अरुण गुजराती यांनी जाहीर सभेत केलेल्या या मोठ्या विधानाची मोठी चर्चा होऊ लागली आहे. शरद पवारांचा वाडा उद्ध्वस्त करा असा दिल्लीहून आदेश. अहो शरद पवारांच्याबद्दल बोलल्यावर काय काय घडतंय हे भाजपानं पाहिलेलं आहे हो. तरीही सुंब जळला पण पीळ जळत नाही असं म्हणायचं का? शरद पवार यांचा वाडा उद्ध्वस्त तर झालाच नाही, पण भाजपाच्या वाड्याचे चिरे मात्र ढासळू लागले.
सांभाळा ते चिरे आणि भाजपचा वाडा. एकीकडं या भाजपाची सगळे चिरे ढासळू लागले असताना शरद पवार यांचा वाडा अधिक मजबूत होत चाललेला आहे. शरद पवारांना भटकते आत्मा म्हटलं गेलं, अहो पण म्हणणाऱ्यांनाच भटकण्याची वेळ आली ना. शरद पवारांचा वाडा उद्ध्वस्त करण्याची हिंमत असलेला नेता अजून तरी या महाराष्ट्रात किंवा या देशात जन्माला आलेला आहे का हो? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं स्पष्टपणे जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, अजून आपलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर अजून आपण नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.